आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट रोडवर जाणाऱ्या चारचाकी वाहन क्रमांक MH 13 AZ 5133 या गाडीचा पुढील टायर अचानक बस्ट झाल्यानंतर या चारचाकी वाहनाने अचानकपणे समोरील रिक्षा, काही दुचाकी गाड्यांना जोराची धडक दिली. त्यामुळे या अपघातात अनेक वाहनांचे नुकसान झाले असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. MH 13 CT 7859 या रिक्षाचे नुकसान झाले असून सोबतच MH 13 CT 1677 आणि वाहन क्रमांक MH 13 EB 3665 या ॲक्टिवा गाडीचे तसेच ॲक्सेस गाडी क्रमांक MH 13 EB 6251 आणि पॅशन गाडीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून घटनास्थळी तात्काळ पोलीस दाखल झाले आहेत. अपघाताची तीव्रता पाहता मोठ्या प्रमाणात वाहनांचे नुकसान झाल्याचे पाहावयास मिळाले आहे.